नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना महाराष्ट्र राज्यामधील आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक जे काही एन टी एने नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये ॲडमिट कार्ड रिलीज केलेल्याची बातमी तुम्हाला सांगितलेली होती. ॲक्च्युअली सर्व भारत देशामधील विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आपला ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड टाकून आपल्याला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी गेले असल्यामुळं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आता फोन येत आहेत की डाउनलोड होत नाही आहे, सर्व्हर इश्यू असल्यामुळे थोडासा थांबा, वेळ घ्या आणि संध्याकाळपर्यंत सर्वांचे ॲडमिट कार्ड डाउनलोड होणार आहे. आपण आता LIVE DEMO घेणार आहोत, तो म्हणजे एन टी एच्या वेबसाईटवरती जाऊन W W W N NEET dot N T A dot N I C dot in या वेबसाईटवरती जाऊन क्लिक करा. त्या ठिकाणी खाली स्क्रोल केल्यानंतर डाउनलोड neet U G दोन हजार पंचवीस ॲडमिट कार्ड असा प्रकारचा ऑप्शन येईल. ते आल्यानंतर त्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबरच्या नंतर पासवर्ड टाकायचा आहे. तुमचा जो पासवर्ड आपण एन टी एला फॉर्म भरला होता त्यावेळेसचा पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा तिथे येतोय तो कॅप्चा टाईप करा आणि सबमिट करून घ्या. तुमचे ॲडमिट कार्ड ओपन होईल. ॲडमिट कार्ड ओपन झाल्यानंतर एकूण तीन पानाचे ॲडमिट कार्ड येणार आहे. ते ॲडमिट कार्डची पी डी एफ आपण सेव्ह करून घ्या. ती पी डी एफ तुम्ही आपल्या मित्राला किंवा आपल्या जवळच्याला मेल करून ठेवा की जेणेकरून ती पी डी एफ आपल्याकडे जी नीट का ॲडमिट कार्ड आहे ते आपल्याला परीक्षेनंतर ज्यावेळेस प्रत्यक्ष ॲडमिशनची प्रोसेस असते त्यावेळेसचं महत्त्वाचं डॉ डॉक्युमेंटसुद्धा हे ॲडमिट कार्ड आहे मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी हे ॲडमिट कार्डच्या पाच प्रती काढून ठेवा. एक प्रत तुमच्या फायनल लिस्टमध्ये काढून ठेवा. शक्यतो कलर प्रिंट असेल तरी चांगली होईल, ब्लॅक व्हाईट असेल तरी पण चालेल. त्याचबरोबर नुसतं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून चालणार नाही, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमचे दोन्ही हाताच्या बोटाचे ठसे उमटवायचे आहेत, त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यावरती सही करायची आहे आणि एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला चिकटवायचा आहे, त्याच्यावर सही करायची आहे. एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला नीटच्या ऑफिस ज्यावेळेस एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर इनव्हिजिलेटरच्या समोर जाऊन तिथे चिकटवून तिथे तुम्हाला सही करायची आहे. त्या गोष्टी सर्व LIVE DEMO मी तुम्हाला देणार आहे. तुमचा जो पोस्टकार्ड साईज फोटो आहे तो सुद्धा त्यावरती चिकटवायचा आहे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना, ह्या तमाम महाराष्ट्रातील सर्व परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना आपला जो ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करण्याचा हा LIVE DEMO तुम्हाला दिलेला आहे. हा डेमोचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती गायडन्स करणारा आमचा करिअर मेकिंग गायडन्स हा चॅनलला तुम्ही फक्त व्हिडिओ पाहून जर समजा आपला व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नसाल तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.